आज छान सुंदर साधी सोबर अशी डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची जी डिझाईन असणार आहे ना, तर ती कुठल्याही स्त्रीवरती म्हणजे खूप वयस्करवरती नाही चांगली वाटणार, कारण की खाली आपण ओपन ठेवतोय. त्यामुळं ज्या आत्ता सध्या नवीन लग्न झालेल्या मुली येतात, ज्या मॉडर्न घालतात, तर त्यांच्यासाठी ही डिझाईन एकदम परफेक्ट अशी असणार आहे. त्यासाठी बॅक पार्ट आपण जसा कटिंग करतो त्याप्रमाणे कटिंग केलेला आहे. मागचा गळा आहे तुम्हाला जेवढा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, पण थोडा डीपच घ्या, जेणेकरून हा व्ही नेक घेतलेला आहे. व्ही नेक हा जुळून असतो, त्यामुळे थोडा डीप असेल तर एकदम छान दिसतो आणि खूपच वरती घेतला तर तो इतका छान दिसत नाही. त्यामुळे मग इथं गळा घेतलेला आहे, थोडा डीप ठेवलेला आहे, साधारणतः 11 इंचाचा गळा का काहीतरी आहे, तर तेवढा घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं माझा विचार चालू होता की मी आता हे व्ही नेक पलटी करून त्यानंतर मग मी याला मध्ये जो त्रिकोण बनवणार होतो आपण, जे ओपन ठेवणार आहोत ना, तर ते आधी करू की नंतर करू असा विचार चालू होता. पण नंतर केल्यानंतर ते इतकं लुक देणार नाही, म्हणजे तो असा त्रिकोण बनवला तर तो खालीच वाटेल आणि सगळं ओपन करून बनवलं तर ते एकदम छान दिसेल. मग नंतर मी विचार केला की चला ठीक आहे, असं पूर्ण ओपनच करून करूया, जेणेकरून ते छान वाटेल यासाठी. तर प्रत्येक जणीला असं वाटत असतं की व्हिडिओ बनवता म्हटल्यानंतर म्हणजे तुमचं एकदम पटापट हात चालतो काय, असं नसतं. प्रत्येक गोष्ट विचार करून केलेली असते, कोणता पॉईंट कुठे कसा करायचा काय. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्या लायनिंगनी का आवडलेल्या आहेत ह्या कापडावरती, जे मेन फॅब्रिक आहे त्यावरती इथं खडूनी मार्किंग केली. तर खडूनी मार्किंग करायचं कारण असं होतं की जी ह्या blouse ला उलटं सुईचं इतकं कळत नव्हतं, त्यामुळे कटिंग करताना मी बरोबर म्हणजे माझ्या लक्षात होतं कोणती बाजू उलटी आहे कोणती बाजू सुईची म्हणजे अशी हे, तर त्यामुळं मग मी तिथं खुणा करून घेतल्या की ती बाजू आपली उलटी आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येतं आणि खूप वेळ चेक करायची गरज पडत नाही. नंतर ॲज it is दोन्ही पण पार्ट ठेवून घ्यायचे, एक एक पिन लावून घ्यायची वाटलं असतं, म्हणजे पार्ट हलू नयेत यासाठी एक एक पिन लावली आहे. आणि ॲज it is आहे तसेच म्हणजे पलटी करायचे आपल्याला, त्यामुळं फक्त फिटिंगचा पार्ट आणि मुंड्याचा पार्ट, वरती शोल्डरचा पार्ट हे जोडलेले नाही आहेत, बाकीचे पार्ट जोडून घेतले आहेत. पूर्ण पहा गळ्याचा मधला पार्ट हा जोडून घेतला आहे आणि खालचा देखील, कारण की खाली मग आपला खालचं देखील लगेच जोडलं की आपली कंबरपट्टी लावायची वाचते. तुम्हाला जर विदाव म्हणजे असं पट्टी लावायची असेल खालच्या साईडनं तर खालच्या साईडनं ती फोल्ड नाही केलं तरीही चालेल, पण इथं मी डायरेक्ट फोल्ड करणार होते, आपण इथं पायपिंग देणार आहोत त्यासाठी. तर त्यानंतर असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून ते पलटी इझिली होतं आणि लुक पण एकदम छान येतो, फिनिशिंग छान येते. यासाठी हे छोटे छोटे कट्स असे देऊन घ्यायचे आहेत आणि दोन्हीही साईडला तुम्हाला सेम असे कट देऊन घ्यायचे आहेत. आता इथं मी दोन्हीही साईडला कट दिले, पण दाखवताना एका साईडचे दाखवले आहेत. त्यानंतर इथं पहा एक टेस्टर घेतला आणि हे जे टोक आहे ना हे असं व्यवस्थित काढून घ्यायचं. हे टोक काढायलाच थोडा वेळ जातो, कारण की टेस्टर जर असा खूप पटकन घालवला ना तर कापडाला होल पडण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम थोडं नाजूक हातानं हळूहळू करायचं.
जेणेकरून कापडाला होल पडत नाही, आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात बिघडत नाही यासाठी. त्यानंतर आपले इथं दोन टोक होते त्या त्रिकोणचे, तर ते दोन्हीही टोक इथं सेम अशा प्रकारे इथं आपण काढून घ्यायचे आहेत आणि एकदा हातानं फिनिशिंग द्यायचे आहे. तुम्ही वाटलंच तर प्रेस पण करू शकता, पण मी काय इथं प्रेस केलेलं नाही आहे, ॲज it is direct घेतलेलं आहे. कारण की काय असतं, प्रेस करायला करा नंतर टीप द्या. आपल्या इकडं म्हणजे आमच्या एरियात पण काय खूप जास्त शिलाई कोणी देत नाही आणि अजून ज्या माझे व्हिडिओ पाहतात तर त्या पण अशाच असतात की त्यांच्या एरियांनी पण खूप जास्त शिलाई देत नाही. त्यामुळं आपण इतका वेळ एका ब्लाऊजला देणं हे पण म्हणजे फिनिशिंग तर आली पाहिजे, पण इतका जास्त वेळ देणं हे तरी पटत नाही आहे. त्यामुळे इथं आपण मी इस्त्री वगैरे करत नाही, ॲज it is आता हाताने फिनिशिंग देते, कारण की मी ऑलरेडी blouse कटिंग करायच्या अगोदर अस्तरला आणि मेन फॅब्रिकला इस्त्री केलेली असते. आणि तुम्हाला जर अजून जास्त म्हणजे स्ट्रेट दिसायला हवं असेल तर इस्त्री करू शकता, पण इस्त्रीचीही काही गरज नाही. इतकं छान हे पलटी झालेले आहे पहा. दोन्ही पार्ट सेम असेच रेडी करून घेतले. त्यानंतर मग इथं पायपिंग घेतली, गोल्डन कलरची जी पायपिंग असते रेडीमेड ती घेतलेली आहे आणि ती पायपिंग मी अशा प्रकारे बरोबर लावून घेते, बरोबर एकदम कॉर्नरला शिलाई देते आणि त्यानंतर मग ही पायपिंग जी आहे ना तर ती अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहे, कुठेही गुड्या वगैरे काहीच पडू द्यायचे नाही. तर एकदम छान फिनिशिंगमध्ये अशी ही पायपिंग पूर्ण राऊंडला लावून घ्यायची आहे. इथं जे कॉर्नर आहेत ना तर ते सेट करायला थोडासा वेळ जातो, तर व्हिडिओ जास्त एडिट करत नाही मी, कारण की माझे व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्या माझ्या नवीन मैत्रिणी असतात, तर त्यांच्यासाठी मी जास्त व्हिडिओ एडिटिंग करत बसत नाही, कारण की खूप एडिट केलं की त्यांना वाटतं मग यांचं काहीच चुकत नाही, आपण करायला गेलो तर एवढा वेळ जातो आणि मी ह्या सगळ्या सिच्युएशनमधून गेलेली आहे, तर त्यामुळं मी जास्त व्हिडिओ एडिटिंग करायच्या मार्गात पडत नाही. जे काय असतं रिअलमध्ये ते सगळं तुम्हाला दाखवत असते, जेणेकरून तुमचाही कॉन्फिडन्स वाढवतो आणि तुम्हालाही वाटतं की यार यांच्याकडून पण चुका होतात, होत असतात, प्रत्येकीकडून होतात, हे मान्य आहे मला पण. तर त्यानंतर इथं परफेक्ट अशी फिनिशिंगसोबत ही पायपिंग लावून झाली. त्यानंतर पायपिंगची आतली बाजू पहा थोडीशी उरते आणि एकदम स्ट्रेट यावं यासाठी त्याच्या शेजारी अजून एक शिलाई देऊन घेतली आणि त्यानंतर हे असं एकावर एक ठेवून घेतलं पहा. दोन्हीही साईड तयार करून घेतले सेम, पण दाखवताना एकच साईड दाखवली कारण दोन्हीही साईड सेम आहेत आणि दोन्हीही साईड दाखवायच्या म्हटलं तुम्हीही बोर व्हाल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मग मी एकच साईड दाखवलेली आहे कारण की सेम टू सेम आहे दोन्हीचं पण. हे पहा एकावर एक थोडे थोडे टोक ठेवून इथं मी अशा प्रकारे अटॅच करून घेतलेला आहे, कारण हाताने शिवायचं नाही, कारण की पाठीचा भाग आहे फिटिंगमध्ये तो ताणला जाऊ शकतो, त्यावर ते आपण फुलं बनवून लावणार आहोत. त्यामुळं मग काय होतं, फिटिंग ज्यावेळेस करणार आपण ब्लाऊजना तर त्यावेळेस पाठीचा भाग blouse फिट लागतो आपल्याला घालताना, त्यामुळं मग तो भाग ताणला जाऊ नये म्हणून इथं टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ही अशी एक पट्टी घेतली आहे, साधारणतः आता हिचं लक्षात नाही आहे माझ्या किती घेतली आहे, पण काहीतरी 3 म्हणजे 4 का काहीतरी इंच होती समजा, 3-4 इंच असं.
आणि अशी 5-6 इंच असेल असं काहीतरी अंदाज आहे. एवढं परफेक्टली नाही लक्षात राहिलं माझ्या, कारण व्हिडिओ खूप म्हणजे एक 5-6 दिवस झाले blouse शिवून झालेलं, त्यानंतर एडिटिंग करते आहे, त्यामुळं इथं फूल बनवायचं आहे आपल्याला. नॉर्मल एक पट्टी आहे ना, तर ती मी इथं हे करून घेतली आहे आणि त्यानंतर मग फूल बनवायला घेतलं आहे. आता इथं फूल बनवताना तुम्हाला दिसत नाही आहे कारण की थोडासा हात माझा कॅमेऱ्याच्या अलीकडं आला आहे आणि त्यानंतर मी इथं फूल बनवते. तर सॉरी, फूल बनवायचं आहे अजून आपल्याला, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं. तर फूल बनवायचे त्याआधी पहा एका साईडला अशी मस्त टिप मारून घेतली, दोन्ही साईडला लॉक करून घेतलेला आहे आणि चार पदरी धागा केला आहे, त्याला एका साईडला गाठ मारली आहे आणि गाठ मारून इथं असं वळून घ्यायचं आहे. आणि वळून घेतलं की अशी नुसती खालीवर खालीवर सुई टाकून त्याला फक्त आपण एक हे ओढलं ना की पूर्ण गोल राऊंडचं फुल झालं पाहिजे, अशा प्रकारे करायचे. म्हणजे फक्त अशी खालीवर खालीवर आपण साडीला हातशिलाई करताना कशी सुई टाकतो सेम त्याप्रमाणेच इथं सुई टाकायची आहे, खालीवर खालीवर असं करत एंडिंगपर्यंत ही सुई अशीच बरोबर घेऊन यायची आहे. तर हे पहा, अशी सुई ओढली की लगेच त्याच्या प्लेट्स पडल्या आणि प्लेट्स पडल्या की लगेच दोन्ही जॉईंट धरले आणि त्याच्यावरती मी बरोबर इथं सुईनं टाका मारला, म्हणजे जेणेकरून ते लॉक झालेलं आहे आता. आणि हे अशा प्रकारे फुल आपलं तयार झालं आहे. तर हे फुल आधी अजून एक दोन थोडेसे स्टिचेस घ्यायचे तिथं आणि त्यानंतर जे ते दोन जे म्हणजे तोंड असतात ना, तर ते इथे एकावर एक ठेवून असे लॉक करून घेतले, जेणेकरून फुल जे आहे ना तर ते एकदम छान असं गोलाकारमध्ये दिसतंय, एक टोक असं ओपन दिसणार नाही यासाठी. तर हे असं करून घेतलं आणि त्यानंतर आता इथं याला आपण एक बटन लावणार आहोत. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता, कुठलंही लावू शकता. त्याआधी याला असं परफेक्ट असं पॅक करून घेतलं जेणेकरून ते सुटायला नको आणि दिसतानाही एकदम थोडंसं असं टाईट असेल ना तर ते छान दिसतं. यासाठी पहा किती सुंदर झालेलं आहे आपलं. तुम्ही यापेक्षा छोटं मोठं कसंही करू शकता. तर ह्या दोन्हीतलं कन्फ्युजन होतं माझं, कोणतं बटन लावू, तर हे चांगलं वाटतंय की हे चांगलं वाटतंय, तुम्हीच सांगा तुम्हाला कोणतं चांगलं वाटलं असतं पाहायला. पण मी हे छोटंवालं सजेस्ट केलं कारण की आता त्या मोठ्यावाल्याची फॅशन थोडी कमी झाली आहे. मधीमध्ये खूप फॅशन ट्रेंडिंगमध्ये होतं ते बटन, पण मग आता मला तेवढं प्रमाणात ते आवडत नाही. आणि त्याचं काय होतं ना की कस्टमरने सांगितलं तर मी लावते, पण ते काय होतं, मी माझा अनुभव सांगते, ते केसामध्ये खूप गुंततं. म्हणजे केस जर ओपन ठेवले ना आपण तर ते पूर्ण सगळे केस त्या बटनला गुंतून राहतात. तर त्यामुळे मी ते शक्यतो तरी इतकं प्रमाणात लावत नाही. हे छोटे छोटे लावले तर ते छान दिसतात आणि हे छोटं बटन लावायला पण खूप वेळ जातं त्यामुळं. तर आता ते फुलं मी दोन बनवून घेतले सेम, एक वरती आणि एक खाली. तुम्ही एक बनवलं तरीही चालेल, तुमची चॉईस राहिली, पण मी दोन बनवलेले आहेत.
पण फुलं लावायच्या आधी आपल्याला आता इथं लेस लावून घ्यायची, कारण फुलं लावल्यानंतर आपण लेस इतकी परफेक्ट अशी लावू शकणार नाही आहेत. तुम्ही आधी लेस पण लावू शकता, नंतर फुलं लावू शकता, कोणतंही करा. मी आधी फुलं बनवून घेतले आणि मग लेस लावून घेतली. लेसला इथं पहा दोन्ही साईडला बरोबर अशी परफेक्ट टीप मारून घ्यायची. अगोदर एक मारली, त्यानंतर परत एक टीप मारायची. एकच टीप जर तुम्ही एकाच टिपीवर लेस ठेवली तर ती अशी उचकते, दोन्ही साईडनं वरती दिसते. त्यामुळे दोन्ही साईडला इथं व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. सेम तशीच टीप दुसऱ्या साईडला मारून घेतली आणि लगेच इथं फुल अटॅच करायला घेतलं. तर फुल अटॅच करणं खूप सोपं आहे, हाताने अटॅच केलेलं आहे त्यामुळं एक करून घेतलं आणि त्यानंतर दुसरं दाखवते तुम्हाला. फक्त आपण बटन वगैरे कसं लावतो blouse ला, सेम त्याप्रमाणे खालून वरून फक्त सुईनं अटॅच करून घेतलं आणि असा याचा काहीसा फायनल लुक होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या blouse चा फुल लुक असा होता. लटकन असे सिम्पलमध्ये बनवले होते पण छान दिसत होते. कोपरापर्यंत स्लीव्ज होती. आणि ह्या blouse ची शिलाई जी आहे ना तर ती मी 400 रुपये घेतली होती, पण कप्स लावून खर्च थोडा जास्त होतो, त्या मानाने शिलाई कमीच होती असं मला वाटलं. तुम्हाला काय वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा आणि blouse कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. Thank you.